तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं पीक पाणी ही ई पीक पाहणी केली असेल त्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार होतं, परंतु राज्य सरकारने आता एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचं सातबारा पीक सातबारावर पीक पाहणी लावलेली आहे परंतु ई पीक पाहणी केले नाही, अशा शेतकऱ्यांनाही अनुदान देण्यासाठी राज्य सरकारने आता तातडीचे निर्णय दिलेला आहे. त्यासंबंधित आज जे आर शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. तर काय हा शासन निर्णय, चला तर जाणून घेऊया घेऊया पूर्ण शासन निर्णय मित्रांनो. तोवर जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशा राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त ज्या सूचना आहेत त्या राज्य सरकारने दिलेल्या आहेत. तर राज्य सरकार नवीन शासन निर्णयामध्ये काय म्हणताय, तर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढील प्रमाणे ज्या अतिरिक्त सूचना आहेत त्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आल्या होती. तर कोणत्या त्या सूचना आहे? सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सात बारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदेय करण्याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी. बघा मित्रांनो, महत्त्वपूर्ण जो निर्णय तो राज्य सरकारने घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन ई पीक पाहणी केलेली नाही परंतु जर तुमची नोंद सातबारा उतार्यावर असेल पीक पाहणीची, तर तुम्हालाही हे अनुदान आता मिळेल. राज्य सरकारने ही तरतूद मोठी तरतूद केलेली. तुम्ही आता याची या रिलेटेड संबंधित तुमच्या कृषी अधिकारी किंवा तलाठ्याशी संपर्क साधून लगेच तुम्ही डॉक्युमेंट सबमिट करून या अनुदानाचा फायदा घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पत्रास अनुसरून आधार संबंधित माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरण करण्यात येईल मित्रांनो. बघा, जे आता नवीन पोर्टल लॉन्च केलेलं आहे सरकारने, त्यावर तुमचा सगळे जेवढी शेतकरी अनुदानासाठी पात्र असतील तेवढ्यांचा डॉट डाटा हा भरला जातोय. ज्या शेतकऱ्यांचा डाटा तिथं भरला जाईल त्यांच्या ज्या बँक अकाउंटशी ज्या आधार कार्ड लिंक असेल त्यावर हे पैसे महाडीबीटीच्या माध्यमातून क्रेडिट करता करण्यात येणार आहे. म्हणून तुम्ही आजच चेक करून घ्या तुमचं जे बँक अकाउंट आहे ते कोणत्या, तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधार लिंकशी कोणतं बँक अकाउंट लिंक आहे, सो व्हेरीफाय करून घ्या मित्रांनो. त्यानंतर महा आय टीने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित मॅचिंग पर्सेंटेज नव्वद पर्यंत अनुदेय ठेवण्याबाबतची कार्यवाही राज्य सरकार करणार आहे. जे तुमचं मॅचिंग पर्सेंटेज डॉक्युमेंटेशनचं ते नव्वद टक्के तुमचे डॉक्युमेंट मॅच व्हायला पाहिजे. त्यानंतर सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वयंघोषणा प्रमाणपत्र त्यांना सादर करावं लागेल. तर अशा पद्धतीने या नवीन तरतूद या नवीन जी आरमध्ये राज्य सरकारने प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्यानंतर शेवटची तरतूद काय, तर सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदारांकरिता प्रति पीक दोन हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुदेय करण्यात यावी. बघा, अशा या तरतूद राज्य सरकारने नवीन रा शासन निर्णयामध्ये केलेले आहेत. मित्रांनो, काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा, मी त्यांचं उत्तर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. आता महत्त्वाचं म्हणजे या निर्णयामध्ये काय सांगितलं राज्य सरकारने, ज्या शेतकऱ्यांचं ऑनलाईन ई पीक पाणी झालं नव्हतं, बरेच शेतकऱ्यांचं ऑनलाईन पीक पाणी झालं नव्हतं, म्हणून तेही या अनुदानासाठी वंचित राहायला नको, यासाठी राज्य सरकारने आता त्यांचं जरी त्यांच्या उतारावर पीक पाणी लागलं असेल तर त्या जो सोयाबीन आणि कापूसचं अनुदान तर त्यांनाही जे अनुदान आहे सोयाबीन आणि कापूसचं पाच हजार रुपये प्रति हेक्टर ते अनुदान त्यांनाही मिळावं यासाठी राज्य सरकारने जी आरमध्ये तरतूद केलेली आहे. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, शेअर करा तुमच्या परिवारामध्ये, व्हॉट्सअप ग्रुपवर. अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.